pavitra_portal शिक्षक भरतीची वाट पाहत असलेले माझे शिक्षक बांधव तसेच महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषद असो प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक सन दोन हजार तेवीस चोवीसची संच मान्यतेचे निकष आता समोर आलेले आहेत. बघा मित्रांनो, एक ते वीस पटसंख्या असलेल्या शाळांसाठी आता फक्त एकच शिक्षक, जीपचे अनेक शिक्षक अतिरिक्त ठरणार. जाणून घ्या किती पटसंख्येला किती शिक्षक आवश्यक आहे व त्याचा नवीन भरतीवर काय परिणाम होऊ शकतो, आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापन त्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याबाबत. बघा मित्रांनो, हा शासनाचा जी आर आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा. या जी आरमध्ये काय निकष दिलेले आहेत आपण सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या स्थानिक स्वराज्य उच्च प्राथमिक माध्यमिक शाळातील बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या त्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष पुढील प्रमाणे देण्यात आलेले आहेत. बघा मित्रांनो, डायरेक्ट आपण या ठिकाणी प्राथमिक शाळा, प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा अर्थातच इयत्ता पहिली ते चौथी पाचवी, इयत्ता ते पहिली ते सातवी आठवीचे निकष सुरुवातीला पाहूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे एक ते वीस पटाच्या शाळांकरिता किमान एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकांचा आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती. म्हणजेच मित्रांनो, याआधी खडू फळा मोहिमेअंतर्गत प्रत्येक शाळेसाठी किमान दोन शिक्षक होते. म्हणजेच कोणत्याही शाळेची पटसंख्या सात असो, आठ असो, अकरा असो का बारा असो, प्रत्येक शाळेसाठी किमान दोन शिक्षक देण्यात आलेले होते. परंतु सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेमध्ये आता एक ते वीस पटसंख्या असलेल्या शाळांसाठी फक्त एकच कायमस्वरूपी शिक्षक असणार आहे व त्यासाठी अतिरिक्त म्हणून सेवानिवृत्त शिक्षकाची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात येऊ शकते. आता पुढचे निकष बघूया मित्रांनो. इयत्ता पहिली ते पाचवीचे निकष सुरुवातीला पाहूया आपण.
बघा या ठिकाणी दिलं आहे संख्या वीस ते साठ साठी दोन शिक्षक, म्हणजे त्यासाठी किमान वीस विद्यार्थी शाळेत असणं आवश्यक आहे. साठ पटसंख्या असेपर्यंत तुमचे दोनच शिक्षक राहतील. एकसष्ट ते नव्वद, एकसष्ट ते नव्वद साठी किमान तीन शिक्षक, पण सुरुवातीला शहात्तर विद्यार्थी असतील शाळेमध्ये तर तिसरा शिक्षक दिलं जाईल. याआधी एकसष्ट वर लगेच तिसरा शिक्षक, एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट किती का असेना, पण एकसष्टच्या पुढे तीन शिक्षक देत होते. आता कमीत कमी शहात्तर विद्यार्थी असतील तर तीन शिक्षक, आणि ती कमी कमी एकसष्ट पर्यंत आली तरी तीनच शिक्षक राहतील. पुढचा निकष बघूया मित्रांनो, एक्क्याण्णव ते एकशे वीस चार शिक्षक, परंतु मित्रांनो चौथा शिक्षक देताना तुमच्या शाळेची पटसंख्या किमान एकशे सहा असणं आवश्यक आहे आणि ती जर कमी कमी होत गेली तरी एक्क्याण्णव पर्यंत आपल्याला चार शिक्षक राहतील. पुढचा निकष बघूया मित्रांनो, एकशे एकवीस ते एकशे पन्नास पर्यंत पाच शिक्षक, परंतु आपल्या शाळेत किमान एकशे छत्तीस विद्यार्थी असतील तर पाचवा शिक्षक दिला जाईल आणि जर त्याची पटसंख्या कमी कमी होत गेली तरी एकशे एकवीस राहिले तरी तुमचे पाच शिक्षक राहतील. पण पूर्वी कसं होतं, एकशे एकवीस वर पाचवा शिक्षक दिला जायचा, आता तसं नाही, किमान एकशे छत्तीस पटसंख्या पाहिजे तेव्हा पाचवा शिक्षक दिला जाईल. पुढचा आहे मित्रांनो एकशे एक्कावन्न ते एकशे ऐंशी सहा शिक्षक, पण मित्रांनो एकशे सहासष्ट पटसंख्या राहील तेव्हा सहा सहावा शिक्षक दिला जाईल आणि ती कमी कमी झाली तरी एकशे एक्कावन्न पर्यंत तुमचे सहा शिक्षक राहतील. पुढे आहे एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे पन्नास पर्यंत सातवा शिक्षक, पण मित्रांनो एकशे शहाण्णव पटसंख्या असेल तरच सातवा शिक्षक तुम्हाला दिला जाईल. बघा पुढे आहे दोनशे दहा विद्यार्थी संख्ये सर्वात आर टी निकषानुसार प्रति तीस विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. आता महत्त्वाचं आहे मित्रांनो या ठिकाणी मुख्याध्यापक, मुख्याध्यापक केव्हा दिला जाईल मित्रांनो, जर तुमच्या शाळेमध्ये एकशे एकावन्नच्या पुढे पट असेल. बघा या ठिकाणी दिलं आहे इयत्ता पहिली ते चौथी पाचवी करिता किमान एकशे पन्नास पट असेल तर एक मुख्याध्यापक पद तुम्हाला देय राहील. आणि एकशे पन्नासच्या पेक्षा जर कमी कमी होत आली, एक एकदा मुख्याध्यापक दिला गेला पण पटसंख्या कमी कमी होत आली तरी एकशे पस्तीस पर्यंत तुम्हाला मुख्याध्यापक पद देय राहील. आणि एक ते आठ, एक ते सात ते आठ असेल तर दीडशेला एक मुख्याध्यापक आणि त्याची पटसंख्या एकशे पस्तीस पर्यंत खाली आली तरीसुद्धा तुम्हाला मुख्याध्यापक देय राहील. हे आहे नवीन निकष मित्रांनो. या जी आरमध्ये तुम्ही वरच्या वर्गांचे बी निकष पाहू शकतात. आता याचा भरतीवर काय परिणाम होईल? आपली जी सध्या भरती सुरू आहे मित्रांनो ही बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार आहे. भरतीवर या भरतीवर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही, पण येणाऱ्या भरतीवर त्याचा नक्कीच परिणाम होऊ शकतो मित्रांनो.
कारण साहजिकच एक ते वीसच्या पटसंख्या असलेल्या शाळा आपल्या राज्यामध्ये खूप प्रमाणात आहे. त्या ठिकाणी जर एक एक शिक्षक काढायचा म्हटला तर एक एकच शिक्षक राहील आणि त्या ठिकाणी शिक्षक साहजिकच अतिरिक्त ठरतील आणि पुढचा भरतीवर त्याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, हे आहे दोन हजार तेवीस चोवीसचे संच मान्यतेचे नुका निकष. आता या निकषानुसार नवीन शिक्षक संख्या आपल्या या ठिकाणी ठरवली जाईल. मित्रांनो, तरी सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.